जागृती उद्योग समूहाच्या वतीनं मौजे जावळी इथं इफ्तार पार्टीचं आयोजन. जागृती उद्योग समूहाचे अध्यक्ष तथा काँग्रेस पक्षाचे युवा नेते बजरंग भैया बाजुळगे यांच्या वतीनं आज मौजे जावळी येथे इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. ausa तालुक्यातील जावळी येथे जागृती उद्योग समूहाचे सर्वेसर्वा आणि काँग्रेस पक्षाचे युवा नेते बजरंग बाजुळगे यांच्या पुढाकारानं आज मौजे जावळी येथे इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला स्थानिक मुस्लिम समाजासह विविध समाजातील लोक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सामाजिक एकोप्याचा संदेश देत बजरंग बाजुळगे यांनी सर्व धर्म आणि जातीतील लोकांमध्ये संवाद प्रस्थापित करण्यासाठी या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमात धार्मिक सलोखा व एकता यावर जोर देण्यात आला. इफ्तार पार्टीच्या निमित्तानं मुस्लिम समाजातील पवित्र रमजान महिन्याचं महत्त्व अधोरेखित करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी एकतेचं महत्त्व विशद केलं. सर्वधर्मीय सहिष्णुता व शांतता यासाठी अशा कार्यक्रमांची गरज आहे, असे उद्गार बजरंग बाजुळगे यांनी काढले. स्थानिकांनी या उपक्रमांचं कौतुक केलं आणि या निमित्तानं समाजातील विविध गटांसह नागरिकांना एकत्र येण्याची संधी मिळाली. रमजानचा संदेश म्हणजे संयम, सहनशीलता आणि सामाजिक ऐक्य, असं अनेकांनी या प्रसंगी नमूद केलं. कार्यक्रमानंतर पाहुण्यांना विविध प्रकारचे पारंपरिक खाद्यपदार्थ दिले गेले, ज्यामुळे सांस्कृतिक विविधता व खाद्यसंस्कृती ही झलक पाहायला मिळाली. ही iftar party केवळ धार्मिक कार्यक्रम न राहता सामाजिक सलोख्याचा उपक्रम ठरला. यावेळी शिवसेना अल्पसंख्याक तालुका प्रमुख सलीम पटेल, राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस नजीब पटेल, राम पवार, सुधाकर मुगळे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष इस्माईल सय्यद, मौलाना शौकत अब्दुल पटेल, आमिर साहब अब्दुल करीम सय्यद, आसिफ पटेल, मतीन गौस मोहम्मद, अलीम पटेल, आसिफ पटेल, रिजवान पटेल, सलीम पटेल, शुएब पटेल यासह जावळी गावातील हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते. लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, latur.
Loknayak news.